नमस्कार शेतकरी बंधूंनो, पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची तारीख आज जाहीर झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण पंतप्रधान kisan samman Nidhi योजनेचा विसावा हप्ता आता लवकरच आपल्या खात्यात जमा होणार आहे. होय, केंद्र सरकार समितीकडून दरवर्षी दिली जाणारी थेट रक्कम पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या योजनेतून दर वर्षाला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये थेट बँक खात्यात जमा होत असते. म्हणजे दर दोन महिन्यांनी दोन हजार रुपयाचा हप्ता कोणत्याही मध्यस्थीशिवाय थेट पारदर्शक पद्धतीने आपल्या खात्यावर जमा होत असून आता मागील एकोणीसवा हप्ता म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला होता. आता तब्बल त्यांचा नऊ दशांश आठ कोटी शेतकऱ्यांना लाभ घेतला आणि त्यामध्ये दोन दशांश चार कोटी महिलांचा समावेश होता. आता नजर आहे विसाव्या हप्त्याची आणि विसावा हप्ता कधी मिळणार? तर शेतकरी बंधूंनो, जून दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात विसावा हप्ता जमा होण्याची माहिती मागील महिन्यात दिली होती, पण आता आठ जूनच्या लवकरच आपल्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार असल्याची माहिती आज मंत्रिमंडळामध्ये देण्यात आलेली आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.